नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेला आहे मक्याच्या दाण्याचे थालीपीठ. तर ही मी साधीवाली मका घेतलेली आहे, साधीवाली मका घेतलेली आहे, गोडवाली नाही. त्यामुळे हे थालीपीठ अतिशय क्रिस्पी आणि खायला अतिशय चविष्ट लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे हे मक्याचे दाण्याचे थालीपीठ नक्की तयार करून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. तर हे मक्याचे थालीपीठ करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण ही तीळ आणि शेंगदाण्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या, शेंगदाणे तीळ भाजून घेतले 2-2 चमचे आणि चवीनुसार मीठ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छान थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलं तर आपली थालीपीठसोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर एक कणीस मी छान सोलून घेतलं, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता यामध्ये टाकणार आपण मसाला आहोत. तर त्यासाठी हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, ओवा, जिरं, धणे आणि लसूण. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान जाडसर आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे, पाणी न टाकता हे छान जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी मका आहे तर ही मका आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडं जास्त पाणी नाही, 1-2 चमचे पाणी टाकून हे छान बारीक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकण्यासाठी गव्हाचं पीठ लागणार आहे, तीळ, गरम मसाला, मीठ, 2 चमचे रवा, 2 चमचे बेसन, हळद, लाल तिखट, कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे वाटण. तर ही मी काश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे, कारण की आपण ऑलरेडी हिरव्या मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहे. तर कलरसाठी मी लाल मिरची टाकत आहे. त्यानंतर आता हे बघा, ह्या मक्याच्या वाटणामध्ये मी जो आपण जाडसर मसाला काढून घेतला होता लसूण आणि हिरवी मिरचीचा, तो टाकलेला आहे. त्यानंतर 2 चमचे बेसन, 2 चमचे रवा. रव्यामुळे हे थालीपीठ छान क्रिस्पी होतात. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, काश्मीरी लाल मिर्च, हळद, हे थालीपीठ आहे ना खाण्यासाठी खूप छान लागतात, खूप वेळपर्यंत छान क्रिस्पी राहतात. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत, तीळ टाकणार आहोत. तीळमुळे चवीला पण छान आणि दिसायला पण खूप छान थालीपीठ दिसतात. हे बघा, तीळ आपण आता यातही टाकणार आहोत आणि वरतून थालीपीठाला सुद्धा लावण्यासाठी थोडेसे तीळ बाजूला ठेवणार आहोत. आता यामध्ये आपण जेवढं गव्हाचं पीठ मावेल तेवढं आपण यामध्ये पीठ टाकणार आहोत. आता बघा, चवीनुसार मीठही टाकलेलं आहे आणि यामध्ये आता थोडं थोडं गव्हाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. पाणी न टाकता आपल्याला फक्त गव्हाचं पीठ टाकूनच हे छान मळून घ्यायचं आहे. तर साधारण मला एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये लागलेलं आहे. छान आता एकजीव करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं वाटलं तर तुम्ही पाणी टाकू शकता. आता हे छान 10 ते 15 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. जास्त घट्ट नाही, थोडं पातळच आपल्याला कणिक तिंबायची आहे. आता थालीपीठ मी तुम्हाला 2-3 प्रकारे करून दाखवते. सगळ्यात पहिले तव्याला खालीच, गॅसच्या खालीच तवा असताना त्याला तेल छान लावून घ्यायचं आहे. थालीपीठाचा एक गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं पाणी लावून तव्यावरती छान थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर आपण याला होल करणार आहोत 4-5, जेणेकरून हे थालीपीठ छान भाजल्या जातील. तर यावरतून आपण तीळ टाकणार आहोत आणि जे आपण तिथं होल केलेले आहेत त्या होलमधून आपण तेल सोडणार आहोत ज्यावेळेस थालीपीठ आपण भाजू त्यावेळेस. हे बघा, आता गॅसवरती आपण तवा ठेवूया आणि थालीपीठ छान भाजून घेऊया. या होलमध्ये आपण छान थोडं थोडं तेल टाकणार आहोत, जेणेकरून जे थालीपीठ आहे छान क्रिस्पी होईल. तर एका साईडने थालीपीठ छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप छान गोल्डन कलर असा आपल्या थालीपीठाला आलेला आहे. थोडंसं आणखीन थोडंसं तेल टाकून हे छान थालीपीठ दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे थालीपीठ नक्की तयार करून बघा, खायला खूपच चविष्ट लागतात. आता बघा, आपले थालीपीठ छान भाजून झालेलं आहे. आता दुसऱ्या प्रकारे कसं करायचं, डायरेक्ट तव्यावरतीच, गरम तव्यावरतीच आपल्याला छान थालीपीठ भाजून घ्यायचं. पण तवा गरम असल्यामुळे कधी कधी आपल्याला ते जाडसर थापले जातं, जास्त पातळ थापले जात नाही. तर तुम्ही कॅरी बॅगवरती सुद्धा थापून थालीपीठ करू शकता.
आता हे बघा, तव्यावरती छान हाताला पाणी लावून छान आपल्याला थालीपीठ हे छान पसरून घ्यायचं आहे तव्यावरती आणि याला आपण चमच्याच्या सहाय्याने होल करणार आहोत. आता असे थालीपीठ करायला थोडे अवघड जातात, तर तुम्ही एखाद्या कॅरी बॅगवरती थापूनसुद्धा हे थालीपीठ तुम्ही तयार करू शकता. आता बघा, याच्यावरती तीळ टाकलेला आहे. थोडं थोडं तेल टाकून छान आपल्याला थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. छान आपले थालीपीठ छान एका साईडने भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान आणि क्रिस्पी थालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता हे बघा, दुसऱ्या प्रकारे मी एका कॅरीबॅगवरती तेल लावून छान थालीपीठ थापून घेतलेलं आहे. पाण्याचा हात लावून नंतर होल करून छान भाजून घेतलेलं आहे. ही खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही अशाच प्रकारे थालीपीठ करा, जेणेकरून थालीपीठ पातळही होतील आणि करायलाही खूप सोपे जातील. तीळ लावून आता हे तव्यावरती आपल्याला टाकून छान भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आमच्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज, आम्ही यूट्यूबवरती नवीन आहोत तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व थालीपीठ आपले तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही, छान क्रिस्पी, खूप वेळपर्यंत हे थालीपीठ असेच क्रिस्पी राहतात आणि खूप खायला पण खूप चविष्ट लागतात. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे हे मक्याचे थालीपीठ नक्की तयार करून बघा. ह्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात बाजारामध्ये मक्की विकण्यासाठी येतात, तर तुम्ही त्याचे अशा प्रकारे थालीपीठ करून मुलांना खायला देऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही रेसिपी खूप आवडेल. एक वेळेस नक्की तयार करून बघा. हे थालीपीठ तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत, लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकता.